मला तर लय भूक लागली. इकडं भाजी झाली, ह्याच्यामध्ये पिवळं ठेवलंय आणि इकडं हे केलं. पण आता एकटीच कशी खाऊ मी? कुणीच नाही इथं. म्हणते मी एकटीच खायला लागली, पण मला कुणीच बघत नाही आता इथं, कुणीच नाही.
अय अय.
हा?
काय करायला लागली?
अहो, हे शिजलंय का नाही बघायले हो.
शिजलंय ते खायला बघत.
बघते ना, शिजलंय का नाही.
हा.
शिजलंय का नाही बघते हो.
अगं, तू काय पागल झालीस का? तुला पिसा का कुत्रं चावलंय का? मला किती?
इथं लय मोठे माणसं येतात. आपल्या दोघाला जर खायचं असलं ना अर्ध अर्ध, तर आपल्या दोघांची एकी करू आणि खाऊ आपण.
येती?
कोण नाही तेव्हा हा.
घे मग लय मटण.
तुम्ही अर्ध खा, मी एका मी अर्ध खाते.
घे लय मटण.
कुणाच्या माणसं आले का आपल्याला एक एक पीस बी भेटणार नाही. चला पटकन. तुम्ही अर्ध खा, मी अर्ध खाते.
बरं बरं, घे.
पहिलं मी खाते, मग तुम्ही खा, हं?
जमतंय.
मी खाऊन घेते, मग तुम्ही खा.
बरं बरं.
तुम्ही राखण करा तोपर्यंत कुणी येते का. कुणी आलं का मला असं करा, म्याव म्याव, लगेच मी.
बरं बरं.
लय भारी झालं, लक्ष द्या.
हो, कोण नाही, कोण नाही, खा.
लक्ष द्या, लक्ष द्या. गप्प आहे.
झालं का?
थांबा की, माझं खाऊ द्या, मग तुम्ही खा.
खा ना गप्पा गप्पा, पुन्हा माणसं आल्यावर कसं करायचं तू? खा पटापटा, खा म्हणा.
दम झाला की हो तुम्ही?
बस बस बस, आता माझी बारी हा. आता माझी बारी. कोण नाही, कोण नाही, कोण नाही, खा. हा हा, कोण नाही, खा. आता माझी बारी हा.
हो हो, लक्ष, हो हो. अहो अहो, कोणतरी आलं. पळा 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 पळा, आलं आलं आलं.
माझ्या टायमाला आला बाबा माणूस.
आलं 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 आलं.
गेलं का?
नाही, ते जात नाही. चला, जाऊ द्या बाहेर, चला.
अरे काय हलकट आहेस रे तू?
चला ना. माणसं कोणता तर लाज वाटते का तुम्हाला एकट्याला घरात?
आणि तो खातानी?
अहो, हे बघा ना, इकडे माणसं एवढे मोठे बसले ते उपाशी तपाशी आणि तुम्ही घरात घुसून खायला लागला. बसा इकडं.
आणि तो खातो
काय खाल्लंय मी? काय प्रूफ आहे तुमच्याकडे मी खाल्लेलं?
सांग का त्यांना?
तसले नाटकं करायचे नाहीत, गप्प बसायचं, नाही तर घरचं जेवण बंद करीन मी. गप्प बसा.
सांग का त्यांना?
घरचं जेवण बंद करायचं का तुम्हाला?
सांग का?
सांगा ना, काय प्रूफ आहे तुमच्याकड? काय प्रूफ आहे?
तो मांजरीवाणी मटण खाल्लंस तेव्हा जमलं आणि मी खायच्या टायमाला लगेच माणसं आले काय?
मग ते बसले तिथं उपाशी तपाशी कशासाठी बसले ते हे? हा वा ग बाई, अरे वा, हलकट आहेत एक नंबरचे.
ओ, हे खायला लागलेत भाऊ, हे घरात चालले ते.